भूत आलंय, भूत आलंय.
लिही पटापटा, टाइमपास नाही करायचा, पटापटा अभ्यास करायचा. हे बघ, असं छान गिरून काढायचा ऊ.
मला छान येते, पण मला लय झोप येते ग.
मग हे कोण अभ्यास करेल जर तुला झोप आली तर?
मला जर झोप येते.
हा, पण असं गिरून ऊ काढायचं, नंतर झोपायचं. शाळेत जाणं गरजेचं आहे ना.
हा.
रियाने एवढं पेज लिहून घे, मी जाते आता स्वयंपाक करायला.
हा.
पटपट लिहून घे, मी आल्यावर चेक करीन ना तू किती लिहिलं बाळा. आवर कर, अभ्यास कर.
Dugu, झाला का अभ्यास तुझा?
नाही.
किती राहिलाय?
एवढं आहे.
हा,
संकल्प नंतर.
ठीक आहे, मी चाललोय वरती, तुझा अभ्यास करून वरती ये, चालेल ना? हा.
बाबा गेलाय काय वरती? आता मी मोबाईलच बघ.
कुठं आहे तो पोऱ्या? अभ्यास करीत नाही. कुठं आहे? कुठं आहे तो?
भूत आलंय, भूत आलंय,
अभ्यास करीत नाही तू? नाही, अभ्यास नाही करायचा तुला. थांब, थांब, थांब. कुठे चालला? हा, धरला, धरला. तुला आता घेऊन जाणार, तुला घेऊन जाणार मी आता. भारी शिकार सापडली. भारी शिकार भेटली आता.
भूत आलंय, भूत आलंय, भूत.
भूत आलंय, भूत आलंय, भूत आलंय, भूत आलंय, भूत आलंय, भूत आलंय!
कुठे भूत?
होय नाही.
काय केलं त्याने?
पाहिलं नाही.
पायरी वय?
हा.
भूत नसतं बाळा.
खरंच आहे.
खरंच आहे?
हा.
काय केलं त्याने तुला?
पकडलं.
पकडलं?
हा.
खरंच आलंय का भूत?
हा. इकडे या ना, तुम्हाला काय माहित नाही.
बापरे! थांब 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 थांब, दरवाजा लावू दे मला. भूत नसतं काही, असं नाही. भूत भूत नसतं, बस इथं.
कुठं भूत बघितलं बाळा?
तिथं पाहिलं.
भूत बीत काहीच नसतं, काही पण खोटं बोलतो. सगळं खोटं असतं.
तुला खरंच खरंच दिसलं का भूत?
हा.
काय केलं त्याने तुला?
पकडलं.
पकडलं आणि काय बोललं ते तुला?
दिसलं होतं.
काय बोलत होतं ते तुला? काय काय म्हणत होतं?
काहीच नाही.
काहीच नाही? मग ते कुठून आलं?
हा. कुठून करून आलं नाही.
कुठून करून आले?
हा.
मग ते तुला काय बोलत होतं? काय बोलत असेल ना?
नाही, काय नाही बोललं, फक्त मला पकडलं.
ते पकडलं आणि मग काहीच नाही केलं ना तुला?
हा.
हे कोण आलं? खरंच आहे का?
तू काय, तू अभ्यास नाही करीत, फक्त मोबाईल पाहत होतो म्हणतोय. काय लागत तुला सांग.
तो तो अभ्यास करीत नाही.
का बरं? आम्ही त्याला सांगतो अभ्यास कराय, मग जाशील का तू? बोल.
नाही करीत तो.
करीन तो, प्रॉमिस करते.
नाही करीत.
Dugu, त्याला सांग मी अभ्यास करीन.
मी अभ्यास करेन.
खोटं बोलतोय.
खोटं बोलतोय का?
खोटं बोलतोय.
प्रॉमिस कर मग, प्रॉमिस करतो मी.
नाही ऐकणार.
प्रॉमिस करतो मी.
नाही.
नाही आमचं.
खोटं बोलतोय.
पुढे पुढे ये तू. काय केलं? हा, काय करीत होता?
आता नाही मोबाईल पाहणार.
मोबाईल पाहत होता का?
खाली काय करीत होता?
खोटं बोलतो का तू?
तुझे पप्पा वर आले तेव्हा काय करीत होता तू? त्याच्यानंतर काय केलं तू? काय केलं?
काय केलं सांग, बोल.
काय सांगितलं होतं तुला?
बोल.
मोबाईल पाहिलं होतं थोडा वेळ.
मोबाईल पाहिला? मग मोबाईल पाहशील का परत? मोबाईल पाहिलं माहिती ना काय होतंय? मोबाईल पाहिलं कोण येतंय?
आता नाही पाहणार.
हा खैस येतो.
नक्की नक्की नाही पाहणार.
भूत येत हे.
नाही पाहणार आता.
नक्की
पाहशील का? त्याला सांग मी मोबाईल पाहणार नाही, अभ्यास करीन.
नाही. आता मी नाही मोबाईल पाहणार.
नक्की नाही पाहणार.
त्याला.
नाही.
परत केल्यावर मी डायरेक्ट घेऊन जाईल.
कळालं?
हा.
मोबाईल पाहायचा नाही. मोबाईल
काय करणार नाही?
मोबाईल पाहिला तर कोणी कोणी घेऊन जातो.
हा कोण घेऊन जात? भूत घेऊन जात.
हा.
ते तुला घेऊन जाईल.
हा.
परत मोबाईल पाहायचा.
नाही.